ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. अवधूताने पुढचा गुरु केला तो आकाशाला. सर्वव्याप्त असलेलं आकाश, त्यालाच अवधूताने गुरु केला. अवधूत म्हणतो की आकाशासारखं बना, शांत, निर्मळ आणि सगळ्यांना सामावून घेणारं. नाथबाबा वर्णन करतात, सर्व पदार्थी समत्व, या लागी आकाशासी गुरुत्व, असंगत्व, अभेदत्व, निर्मळत्व जाणोनी. ह्याचा अर्थ काय? सर्व गोष्टींकडे समान दृष्टीने पाहण्याची वृत्ती असते, म्हणून मी आकाशाला गुरु मानलं. आकाशामध्ये आसक्तता नाही, कोणताही भेद नाही आणि ते पूर्णपणे निर्मळ आहे. योगाला हीच वृत्ती अंगीकारावी लागते. आपण ही ही वृत्ती अंगीकारली तर आपण आकाशासारखं होऊ. आकाश भेद करतं का? नाही करत. मग आपण का करतो? आकाश सगळ्यांना समान झाकतं. ते विचारतं का, तू कोण, तू कुठल्या जातीचा आहेस, तुझं मत काय आहेस, तू श्रीमंत आहेस काय गरीब आहेस, तू स्त्री आहेस काय पुरुष आहेस, तू लहान आहेस काय मोठा आहेस, असा कोणताही भेद आकाश करत नाही. आकाश सर्वांना समान झाकतं. त्यात ना भेदभाव असतो ना द्वेष. एकनाथ महाराज म्हणतात, हेच गुण अंगीकारण्यासाठी आकाशाला गुरु मानलं. नाथबाबांनी एक उदाहरण दिलंय. साप आणि मुंगूस हे जरी एकमेकाचे शत्रू असले तरी दोघांच्या अंगात तेच आकाश भरलेलं आहे. प्रत्येक व्यक्तीच्या अंगामध्ये तेच आकाश भरलेलं आहे. तसंच ते सापामध्येही आहे आणि मुंगसामध्ये आहे. ते आकाश सापाचंही आहे आणि मुंगसाचंही आहे. ते आकाश सापाचं वेगळं आणि मुंगुसाचं वेगळं नाही. ते कोणाचं नसतं, ते सगळ्यांचंच असतं. आपणही का एकमेकात भेद ठेवतो? जात, धर्म, पक्ष, मत, भाषेवरून आपण भेद करतो. परंतु तो करावा का? आकाश तर सगळ्यांना सारखं एकसारखंच आहे, मग आपण हा भेद का करावा? रिया नावाची एक तरुण शिक्षिका नवीन शाळेत रुजू झाली. शाळेतील स्टाफ दोन गटात विभागलेला होता. एक गट गॉसिप करणारा, दुसरा गप्प बसणारा. रिया कुठल्याही गटात गेली नाही. ती सगळ्यांशी हसून बोलत होती. सर्वांबरोबर जेवायची. कोणताही पक्ष घेतला नाही. एकदा कोणीतरी तिला विचारलं, तू कोणाच्याही बाजूला का नाहीस?
तिने हसून उत्तर दिलं, आपल्या शाळेच्या आकाशाने तर कोणाची बाजू घेतली नाही, मग मी का घ्यावी? ही एकनाथांची शिकवण ती रिया जगत होती. समत्व. आपण सतत म्हणतो, माझं शरीर, माझं मन, माझे विचार. पण संत एकनाथ महाराज सांगतात, जर एक एका माठातलं आकाश आणि बाहेरचं आकाश वेगळं नसतं, तसं आपला आत्मा हा शरीराच्या आतच नव्हे तर शरीराच्या बाहेरही आहे. आपण फक्त एक शरीर नाही, आपण एक परिपूर्ण चैतन्य आहोत. आकाशासारखं सर्वदूर पसरलेलं आकाश, त्याप्रमाणेच आपण आहोत. ते दूषित होत नाही. आपण लहान सहान गोष्टींवरती रागावतो, मतभेदात अडकतो, इमोशनल होतो. पण आकाश असं होतं का? नाही होत. ते सगळं पाहतं, ते युद्ध पाहतं, ते भांडण पाहतं, ते मैत्री पाहतं, ते आनंद पाहतं, ते मृत्यू पाहतं आणि ते जन्मही पाहतं. पण कधी त्यात लाज, राग, द्वेष काहीही त्याच्या लागत नाही. ते फक्त असतं, शुद्ध, शांत, साक्षी. हीच असंगत्वाची शिकवण शिकवण आहे. नेल्सन मंडेला यांनी सत्तावीस वर्ष तुरुंगात काढली, फक्त रंगभेदाविरुद्ध उभं राहिल्यामुळे. पण बाहेर आल्यावर त्यांनी सूड घेतला नाही. ते आता अध्यक्ष झालेले होते संपूर्ण राष्ट्राचे, परंतु त्यांनी आपल्या शत्रूंवरती सूड घेतला नाही. ज्यांनी त्यांना तुरुंगात टाकलं होतं त्यांचा सूड घेतला नाही. त्यांनी आपल्या शत्रूलाही माफ केलं, त्यांच्याबरोबर राष्ट्र उभारलं. मी जेव्हा बाहेर आलो तेव्हा मनातला राग मागे ठेवला, नाहीतर मी अजूनही कैदेतच राहिलो असतो, असं ते म्हणाले. त्यांनी जगाला दाखवलं, क्षमा म्हणजे आकाशाचं रूप. एक मिनिट आकाशाकडे बघा. जेव्हा मनात द्वेष, राग, असंतोष भरतो तेव्हा फक्त थांबा, आकाशाकडे बघा, दीर्घ श्वास घ्या. ते सांगतं, सगळं येतं जातं, पण मी तसाच राहतो. दुसऱ्याच्या आयुष्यात आकाश बना. कधीकधी लोक फक्त तुमच्या शांत उपस्थितीची वाट बघतात. सल्ला नको, टीका नको, फक्त कोणीतरी त्यांच्या दुःखाच्या आभाळाखाली थांबावं इतकीच त्यांची गरज असते. तुम्ही का नाही बनत ते शांत समजूत घेणारा आकाश? मोहनदास करमचंद गांधी, महात्मा गांधी यांना शिव्याशाप मिळाले, मारहाण झाली, तुरुंगवासही झाला, पण त्यांनी कधी द्वेष केला नाही.
त्यांनी म्हटलं, मी हिंदू आहे, पण ख्रिश्चन, मुस्लिम, शीख अशा कोणाबद्दलही माझ्या मनामध्ये द्वेष नाही. मी सगळ्यांमध्ये देव पाहतो. माझा देव सगळीकडे आहे आणि सगळ्यांमध्ये आहे. मी कोणाचाही द्वेष करत नाही, कोणाबद्दलही शत्रुत्व मनामध्ये ठेवत नाही. त्यांनी भेदभाव नाकारला आणि समत्व प्रत्यक्ष आचरून दाखवलं. सर्व धर्मांना एका दृष्टीने पाहणारा हा माणूस. त्यांच्या प्रार्थनेमध्ये सर्व धर्मातल्या वेगवेगळ्या गोष्टी असायच्या, सर्व धर्मातील प्रार्थना असायच्या आणि त्या एकत्र म्हटल्या जायच्या. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मती दे भगवान, असं ते म्हणतात. ते खऱ्या अर्थाने आकाशासारखं जगले. म्हणून आपण खरं म्हणजे माणूस व्हायचं असेल तर आकाशासारखं राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ह्या महान व्यक्तींच्या प्रेरणा आपण आपल्या जीवनामध्ये आणूया आणि आकाशासारखं राहण्याचा प्रयत्न करूया. नाथबाबांना वंदन करून आणि आकाशाला वंदन करून आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.